पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याअंतर्गत पनवेल शहर मंडळातर्फे तक्का येथील शिवमंदिरात घाट आणि मंदिर स्वच्छता कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात ज्येष्ठ नेते आणि उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष सुमित झुंजारराव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमात माजी नगरसेवक गणेश कडू, प्रभाकर बहिरा, सुनील बहिरा, संदीप बहिरा, प्रभाग वीसचे अध्यक्ष रघुनाथ बहिरा, युवा नेते प्रतीक बहिरा, पनवेल शहर मंडळाचे सरचिटणीस रुपेश नागवेकर, उपाध्यक्ष केदार भगत, कोषाध्यक्ष प्रवीण मोरबाळे, जगदीश परदेशी, सचिन चिखलेकर, भारत बहिरा, मनीषा बहिरा, रुपेश परदेशी आणि भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते तसेच तक्का गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा आदर्श घेऊन परिसराची स्वच्छता आणि मंदिराचे पावित्र्य जतन करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सहभागी कार्यकर्त्यांनी मंदिराचा घाट आणि परिसराची स्वच्छता केली.
आज सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीने, सगळ्या सामाजिक सेवांचे प्रतिनिधी असतील त्यांच्या वतीने या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कालच या ठिकाणी पनवेल शहरामध्ये पाण्याचा फार मोठा या ठिकाणी पाऊस पडला. त्या पावसामुळे या घाटावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छता झाली होती, घाण पसरली होती. वाहून आलेला नदीच्या पात्रातला कचरा आहे तो या ठिकाणी या विसर्जन घाटावरती आणि या शिवमंदिराच्या परिसरामध्ये पसरलेला होता. हा सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी हा जो परिसर आहे, शिवमंदिराचा परिसर असेल, तक्का गाडी नदी विसर्जन घाट असेल, तक्का स्मशानभूमीचा परिसर असेल, हा या ठिकाणी अतिशय उत्साहाने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने स्वच्छता केलेली आहे. खरोखरच मनापासून कौतुक करावं असं या ठिकाणी ज्याला अभिमान वाटावा प्रत्येक भारतीयाला अशा पद्धतीचं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं या ठिकाणी कार्य होतं. त्यांनी आपलं सर्वस्व जे जीवन जे आहे हे समाजासाठी, हे समाजातल्या तळागाळातील लोकांसाठी आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ते अतिशय महत्त्वाचं असं कार्य केलं होतं. त्या शिवभक्त होत्या, त्या शिवभक्त होत्या म्हणून जिथे जिथे शिवमंदिरं होती त्या ज्या ठिकाणी पाण्याची टंचाई होती त्या ठिकाणी विहिरी खोदण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी केले. आणि त्यांचं जे कार्य आहे हे भारतीय आपल्या या भारताच्या इतिहासामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सुवर्णाक्षरी लिहिला अशा पद्धतीने त्यांचा इतिहास आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना या ठिकाणी मनापासून अभिवादन करतो.